हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. दिवाळी झालेली आहे आणि गोड खाऊन खाऊन कंटाळा आला असेल, तोंडाची चव गेलेली असेल, तर आज मी बनवणार आहे झणझणीत आणि Chamchamit ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी. एकदम गावरान पद्धतीने तुम्हाला सोल्याच्या दाण्याची भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा, खूपच टेस्टी लागते ही भाजी. भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाही बरोबर खा तुम्ही, खूपच टेस्टी लागते आणि गरम गरम पातळ बनवून पिऊसुद्धा शकता तुम्ही सूपसारखी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर केली आहे, कोणतेही मसाले न वापरता एकदम मस्त अशी पातळ भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी गावरान ओल्या तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहे. तर आता सीझनसुद्धा चालू झालेलं आहे शेंगांचं, तर तुम्हाला मार्केटमध्ये किंवा तुमच्याकडे शेत असेल तर तुम्हाला शेतामधूनसुद्धा आणू शकता. तर बघा, इथे मी एक पाव शेंगा घेतलेल्या आहे. तर आपल्याला शेंगाचे दाणे काढून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, खूप झटपट निघतात हे शेंगाचे दाणे. जर शेंगा काढताना बोटं काळे होत असतील तर तुम्ही थोडंसं खाण्याचं तेलसुद्धा आपल्या हाताला लावून घ्यायचं आणि दाणे सोलायचे आहे, तर हात आपले काळे होणार नाही. किडलेले दाणे असतील तर तुम्ही काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने संपूर्ण दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर बघा, मस्त असे गावरान तुरीचे हिरवे कंच दाणे मी काढून घेतलेले आहे आणि किडलेले सुद्धा यामधून बाहेर काढलेले आहे. सोल्यासाठी एक वाटण तयार करूया. तर बघा, इथे मी 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 चमचा जिरे, 1 इंच आलं घेतलेलं आहे, मूठभर कोथिंबीर आणि 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. कारण की ही सोल्याची भाजी झणझणीत छान लागते, त्यासाठी मी इथे जास्त वापर केलेला आहे मिरच्यांचा. सुरुवातीला 1 मिनिट ही मिरची आपण भाजून घेऊया. बघा, थोड्याशा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आपल्याला लसूण. लसूण नंतर टाकूया 1 इंच आलं आणि 1 चमचा जिरे. हे छान आपण थोडंसं तेल टाकून परतून घेऊया. तर याला 1 ते 2 मिनिट लागतात परतायला, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघू शकता तुम्ही, मिरच्यांना छान डाग पडलेला आहे. तर आपली मिरची भाजलेली आहे. तर त्यानंतर मिरच्या काढून घेऊया आणि नंतर दाणे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. तेही 1 ते 1.5 मिनिटं किंवा 2 मिनिटं भाजायचे आहे, जास्त भाजायचे नाही. जास्त भाजले तर मग दाणे वातड होतात आणि भाजीला टेस्ट येत नाही, त्यामुळे आपल्याला थोडेसेच दाणे परतून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, दाणे छान परतले आहे. हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सुरुवातीला आपण मिरचीचं वाटण तयार करूया. तर संपूर्ण भाजलेलं मिरचीचं साहित्य मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. तर बघा, छान वाटण तयार करून घेतलेलं आहे मी. थोडं पाणीसुद्धा घातलं होतं त्यामध्ये आणि वाटण वाटून घेतलेलं आहे. नंतर आपण दाणे वाटून घेऊया. तर दाणे सुरुवातीला बिना पाण्याचे वाटायचे आणि थोडंसं फिरून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि आणखीन बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला दाणे. तर बघा, दाणे बारीक झालेले आहे. तर इथे मी घेतलेला एक पातेलं, त्या पातेल्यामध्ये 1 ते 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडी मोहरी टाकायची. मोहरी छान तटली की जिरं टाकायचं आहे आणि जिरं छान भाजल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हिरव्या मिरच्याचं संपूर्ण वाटण. तर बघा, वाटणाला छान तेल सुटून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त अशी झणझणीत ही भाजी होते. वाटण लवकर परतण्यासाठी आपल्याला टाकायचं आहे यामध्ये मीठ 1 चमचा.
तर बघा वाटण छान परतलं आहे. तर त्यामध्ये टाकूया एक मोठं गावरान टमाटर, ते सुद्धा आपल्याला या वाटणामध्ये छान सॉफ्ट शिजवून घ्यायचं आहे. तर मीठ टाकल्यामुळे लवकर टमाटर सॉफ्ट होते. असं चमच्याच्या मदतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे मी गावरान मेथीसुद्धा घेतलेली आहे, ती छान निवडून आणि धुवून घेतलेली आहे. कापून घ्यायची नाही मेथी, कापून जर घेतली तर कडवट लागते भाजी, त्यासाठी आपल्याला हाताने तोडून घ्यायची आहे. तर बघा मेथीसुद्धा छान त्यामध्ये परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. थोडीशी हळद टाकूया. मस्त असं अशी तुम्हाला ही भाजी छान लागणार आहे. जर यामध्ये काही जरी नाही टाकलं तरी सुद्धा खूप मस्त टेस्टी लागते ही भाजी. तर मस्त तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आता आपण सोल्याचं वाटण टाकून घेऊया, ते छान मिसळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही असंही खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाही बरोबर खा तुम्ही. तर तुम्हाला कितपत पाणी हवं आहे त्यानुसार तुम्ही आमटी बनवू शकता. तर मी जास्त पाणी टाकलेलं आहे. ही 4 लोकांसाठी एक पाव शेंगाची भाजी पुरेशी होते. उकडून थंड झाल्यानंतर ही भाजी घट्ट होते, त्यासाठी मी आधीच 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही याला छान आता उकळी येऊन देऊया. गरमागरम तुम्ही या हिवाळ्यामध्ये या तुरीच्या आमटीचा आस्वाद घेऊ शकता, खूप टेस्टी लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की तुरीची शेंगाची भाजी कशी झाली आहे ते. आपण इथे कोणतेही महागडे मसाले काहीही न वापरता ही भाजी तयार केलेली आहे एकदम सोप्या पद्धतीने. उकळी आलेली आहे तर वरतून आपण कोथिंबीर टाकून आणखीन 1 मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घेऊया, उकडवून घेऊया. तर बघू शकता तुम्ही गॅस बंद केलेला आहे मी. मस्त अशी आमटी गरमागरम तयार झालेली आहे. तर हे आपण तर बघा आमटी झालेली आहे. तर याबरोबर मी खाण्यासाठी भाकरी बनवणार आहे. तर मस्त अशा छान पातळ भाकरी आणि झणझणीत सोल्याची भाजी खूप टेस्टी लागते. तर छान अशा पटापट भाकरी बनवून घ्यायच्या आणि तुरीच्या सोल्याचा आस्वाद घ्यायचा आहे. आमच्या गावाकडे याला सोलेच म्हणतात, तुरीचे सोले. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघा मस्त अशी भाकर गरमागरम तयार झालेली आहे आणि आपली आमटीसुद्धा तयार झाली. तर आपण ताट वाढून घेऊया. गरम गरमच खायची ही भाजी खूप टेस्टी लागते, खूप छान लागते. तर मस्त अशी प्लेट भरून घ्यायची आणि भाकरी घ्यायची, हिरव्या पातीचा कांदा आणि मेथीची भाजी खूप छान लागते ही भाजी. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. घ्या मस्त वाढून आणि मस्त खा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.